कामच आहे 2-4 महिन्याचं, पण आज 15 वर्ष झालं प्रशासन करत नसल्यामुळे शासकीय निधी खर्च करायचं अडचणी येत आहेत. जन्म मृत्यू नोंद ऑनलाईन करणं अडचणी येत आहेत. आमचे सातबारे स्वतंत्र निघत नाहीत. असं अनेक
गाव असून, ग्रामपंचायत असून उपयोग काय?
वाडी विभाजन अद्यापमुळे दक्षिण जेवळी गाव हे 2011मध्ये महसुली विभाजन वेगळं झालं, 2017मध्ये ग्रामपंचायत वेगळी झाली, पण वाडी विभाजन न झाल्यामुळे आमच्या ग्रामपंचायतीला शासकीय निधी खर्च करायचं अडचणी येत आहेत. जन्म मृत्यू नोंद ऑनलाईन करणं अडचणी येत आहेत. आमचे सातबारे स्वतंत्र निघत नाहीत. असं अनेक अडचणी आहेत. या अडचणी दूर होण्यासाठी आम्ही वारंवार पाठपुरावा केला. हे कामच आहे 2-4 महिन्याचं, पण आज 15 वर्ष झालं प्रशासन करत नसल्यामुळे आम्हाला नाविलाजास्तव आज आमरण उपोषण करण्याचा वेळ येत आहे.
वाडी विभाजन हे न केल्यामुळं ग्रामपंचायतीला ज्या काय अडचणी येत आहेत की जनमृत्यू, गावातील लोक येऊन ग्रामपंचायतीमध्ये का आमच्या नोंदी घेत नाही तुम्ही असं तक्रार करत आहेत आणि अशा या विकास कामासाठी अडचणी येत आहेत लोकांना. आमच्या दक्षिण जेवळी ग्रामपंचायत असतानासुद्धा त्यांना उत्तर जेवळी येथे जावं लागतं, सगळं तिथून काही कामं करावून जावं लागतात. मग गाव असून ग्रामपंचायत असून उपयोग काय असा प्रश्न लोक त्या ठिकाणी उपस्थित करत आहेत. आणि खरं तर हे प्रशासनाचं काम आहे, पण अलीकडच्या काळात प्रशासन प्रत्येक गोष्टीचा 100% पूर्ण पाठपुरावा आणि त्यांचं जे जवळचे लोक आहेत त्यांचंच काम करायला तयार आहे, बाकीचे स्वतःहून काही करायला तयार नाही. गेल्या वर्षी 2024मध्ये 600 गटांचं त्यांच्याकडे सातबारा देण्यात आलं, त्यांचं काम आहे खरं म्हणजे, परंतु तेवढं देऊनसुद्धा अजून त्यांनी यामध्ये कुठलंही काम करण्यासाठी तयार नाहीत. त्यामुळं शेवटी कंटाळून आज दक्षिण जेवळी ग्रामपंचायतच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं आज तहसील कार्यालयासमोर त्यांच्या विरोधात उपोषणास बसण्याची आज आमच्यावर वेळ आली आहे.